वैकुंठात राहणारे लोक त्या ठिकाणी कसे आहेत? वैकुंठामध्ये राहणारे तिथे आधी नाही, व्याधी नाही. जेथे नाही आधी व्याधी तेथे नाही विटे वार्ता उपाधी. स्त्री पुरुष समान बुद्धी तत्ते जान उद्धवा. स्त्रीची आणि पुरुषाची समान बुद्धी आहे. वैकुंठात राहणार तिथे कोणत्याच प्रकारच्या व्याध्या नाही. जिथं तहान नाही, जिथं भूक नाही, जिथं त्या ठिकाणी जन्म मरण जन्मावा लागत नाही, मरावा लागत नाही. आणि आता जे काही वैकुंठ लोक आहे, आणि जेथे नाही तान भूक तेथे नाही दैन्य दुःख, तेथे नाही जन्म मरण नित्यक. आयके वैकुंठ लोक नांदती. अशा वैकुंठामध्ये ते लोक राहतात. आणि म्हणून भगवान परमात्मा वैकुंठ सोडून कुठं आले? तोडिले वैकुंठ उभा विटेवरी नीट,
उभा विटेवरी नीट, उभा विटेवरी नीट.
तोडिले वैकुंठ उभा विटेवरी नीट, नीट उभा राहिले त्या ठिकाणी. आणि ज्यावेळेस वैकुंठात देवाला कर्म का, देवाला वैकुंठात त्या ठिकाणी कर्म नाही. नव्या अध्यायात माऊली वर्णन करतात ते. आणि ते वैकुंठामध्ये देवाला सुद्धा त्या ठिकाणी कर्म नाही. देवाला वाटलं वैकुंठात तो.